pandharpur येथील चंद्रभागा नदीत आज शनिवारी सकाळी पवित्र स्नानासाठी गेलेल्या 3 महिला भाविकांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील 2 महिलांचा मृत्यू झाला असून तिसऱ्या महिलेचा शोध अद्याप सुरू आहे. मृत महिलांची नावे सुनीता सपकाळ वय 43 आणि संगीता सपकाळ वय 40 अशी आहेत. ही घटना उजनी धरणातून चंद्रभागा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्याने घडली. धरणातील वाढत्या पाणी पातळीमुळे नदीतील पाण्याचा प्रवाह वेगवान झाला होता. या पाण्याचा अंदाज न आल्याने या 3 महिला भाविक नदीत वाहून गेल्या. स्थानिक कोळी बांधवांनी 2 महिलांचे मृतदेह बाहेर काढले, परंतु तिसऱ्या महिलेचा शोध सुरू आहे. नुकतीच आषाढी एकादशी यात्रा संपन्न झाली असून या यात्रेत सुमारे 25 लाखाहून अधिक भाविकांनी सहभाग घेतला होता. यात्रेनंतरही अनेक भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आणि चंद्रभागा नदीत पवित्र स्नानासाठी पंढरपूरला येतात. मात्र नदीतील वाढलेल्या पाण्यामुळे ही दुर्घटना घडली. प्रशासनाने यावेळी जीवरक्षक तैनात न केल्याचा आरोप मृत महिलांच्या नातेवाईकांनी केला आहे. यापूर्वी चंद्रभागा नदीत अशा दुर्घटना घडल्या असून कायमस्वरूपी जीवरक्षक नेमण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.